मोहोळ बचाव संघर्ष समितीचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचा.
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. विजय असो.
आज दिनांक 9 रोजी मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं जे अनगर अप्पर तहसील कार्यालय राजकीय हेतूनं मोहोळ तालुक्याचं विभाजन आणि तुकडे पाडून अनगर येथे मंजूर केलेलं आहे, त्याच्या विरोधात गेल्या काही दिवसापासून मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन केली जात होती. त्यात धरणे आंदोलन चालू होतं, त्यात अनेक वेगवेगळ्या प्रकारची निवेदनं आम्ही दिलेले आहेत. त्या धरणे आंदोलनाला वेगवेगळ्या संघटनांचा पाठिंबा मिळाला. ते धरणे आंदोलन चालू असताना अर्धनग्न आंदोलन झालं. तसेच त्याच्याबरोबर आम्ही रोज एक प्रकारचं किंवा नवीन नवीन आंदोलनं चालू करत होतो. ते आंदोलनं पार पाडली. शासन दरबारी आमचा आवाज पोहोचवण्याचा आम्ही काटोकाट प्रयत्न करीत होतो, परंतु शासनानं तरीही जाणीवपूर्वक इथल्या स्थानिक विद्यमान आमदाराच्या दबावामुळे त्याच्याकडे डोळेझाकपणा केला, दुर्लक्ष केलं. त्या मुद्द्याला, मोहोळकरांच्या त्रासाला किंवा मोहोळकरांच्या आक्रोशाला जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून गांभीर्याने न घेण्याची भूमिका घेतली. त्यामुळं आजपासून आम्ही मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वरिष्ठ नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचे सदस्य नगरसेवक सत्यवानजी देशमुख, आमचे सहकारी संतोषजी सोलनकर, युवा नेते शिवरत्न गायकवाड आणि मी स्वतः महेश देशमुख, आम्ही चौघ सदस्य आजपासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे. जर शासनानं त्वरित आमचा आक्रोश, मोहोळ तालुक्यातल्या जनतेचा आक्रोश वरिष्ठ स्तरापर्यंत न पाठवून आणि याच्याकडं अजून जरी दुर्लक्ष केलं, जर तो आदेश रद्द नाही झाला तर आमचा शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही हा आमरण उपोषणाचं आंदोलन चालू ठेवणार आहे. आमचा यात बळी जरी गेला तर याला पूर्ण प्रशासन आणि विद्यमान आमदार जबाबदार राहतील. जोपर्यंत हा निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आहोत. त्यामुळं या तालुक्यातल्या स्वाभिमानी जनतेला सुद्धा मी तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की हा लढा आमचा एकट्या दुकट्याचा कोणाचा नाही. हा लढा मोहोळ तालुक्याच्या स्वाभिमानाचा आहे, मोहोळ तालुक्याच्या स्वातंत्र्याचा आहे, मोहोळ तालुक्याच्या विकासाचा आहे, तर अस्तित्वाचा आहे. तर त्या लढ्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आमच्याबरोबर सामील व्हा. तुम्ही बघायची भूमिका घेऊ नका. आपण सगळ्यांनी एकमेकाच्या हातात हात घालून हा लढा पुढे न्यावा लागणार आहे. आम्ही कुठल्याही स्तराला जायला तयार आहे, जेणेकरून हे कार्यालय हा अन्याय रद्द होण्यासाठी आम्ही कुठलीही भूमिका, आम्हाला जी भूमिका योग्य वाटेल, जेवढी कठोर भूमिका असेल तेवढी कठोर आम्ही ती घ्यायला तयार आहोत.